आहोत आणि ते ते कशासाठी उदयनराजेंच्या भोसलेंच्या समर्थनासाठी आलेले आहेत, काय त्यांचे विचार आहेत, तेही आपण जाणून घेणार आहोत.
आमचं इमान छत्रपतीच्या गादीची. सातारकरांना एक नामी संधी आलेली आहे की उदयन महाराज या ठिकाणी उभे आहेत. आपल्यावरती जे छत्रपती घराण्याचे जे उपकार आहेत त्याचं ऋण फेडण्याची एक नामी संधी आलेली आहे. म्हणजे आपलं एक मतदान छत्रपतींच्या घराण्यासाठी अवश्य करावे.
तर ह्यावेळी मानही गादीला आणि मतदानही गादीला ह्या आव्हान करण्यासाठी आम्ही सातारमध्ये आलेलो आहोत.
आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. छत्रपती उदयनराजेंना पूर्ण पाठिंबा आम्ही दर्शवत आहोत आणि सातारकरांना ही एक कळकळीची विनंती आहे की त्यांनी प्रचंड बहुमताने महाराजांना निवडून आणावे आणि त्यांना काम करण्याची संधी द्यावी.
आपले पूर्वज महाराजांसोबत छातीचा कोट करून लढले, तर आज आपल्याला संधी आलेली आहे. महाराजांच्या वंशजांना आपण सपोर्ट करायचा आहे. फक्त मतदानाचं एक बोर्ड देऊन महाराजांना सपोर्ट करा, दिल्लीला पाठवा आणि शिवाजी महाराजांना मुक्त व्हा.
सर्व सातारकरांना एकच विनंती की तुम्ही उदयनराजेंना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे.
उदयनराजे भोसले यांच्या समर्थनासाठी आज साताऱ्याच्या शाहू नगरीमध्ये दाखल झालेले आहेत. कॅमेरामन जुबेर साहिम.